त्यांनी जत्रेचं एक व्हाईट शर्ट आणि लग्नाच्या वेळेस कुर्ता. आता इस्त्रीला द्यायचे तुला.
आदतचा नऊ सुटतोय. आप्पा गाड्या सोडा.
तुला करते.
आदतचा नऊ सुटतोय. भव्य दिव्य असं शिस्तबद्ध मैदान. वेळात वेळ काढून या ठिकाणी पोलीस निरीक्षक, उपनिरीक्षक, सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले. आपलं सुद्धा स्वागत आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. दहा सुटण्यासाठी सज्ज. पंचांनी त्यांचा सुद्धा या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये दोघाच निकाली पंचायत, अक्षय खरे आणि चंदू शिंदे.
ए अरे बारकी या, या खाली या.
नवस केला असेल घरच्यांनी तर मागे या.
काय शर्ट खाली.
आदतचा आणि दहा मध्ये लढत चालवली. गाड्या लक्ष द्या. सहा गाड्या पळताय. सहा गाड्यांच्या मध्ये लढत, सुंदर अशी लढत चालू. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. बघा गाड्या लक्ष द्या. पडियाल शिर्डीकर पळतायत. अतिशय सुंदर. कुणाला या ठिकाणी टक्कर द्यायची धमक ठेवतात शिर्डीकर. गट क्रमांक दहाचा निकाल, निकाल आणि निकाल. गाडी मालकाचं, चालकाचं.
आणि आणि दुसऱ्याचं नाव आहे शिर्डी.